जिल्हा परिषद शाळेत धोक्याचे वातावरण. जिल्हा परिषद शाळा पुंगळा येथे 8 ऑगस्ट रोजी पावसाच्या पाण्याने धोक्याची परिस्थिती निर्माण झाली. पाणी चक्क गेटच्या आतमधून शिरल्याने शाळेच्या मैदानावर खूप जास्त प्रमाणात पाणी साचले. जेव्हा जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तेव्हा जिल्हा परिषद शाळेमध्ये पाणी शिरते. शाळेच्या बाहेर नाली नसल्याने गावातील सर्व पाणी व रोडवर असलेले पाणी शाळेच्या आत शिरते. खूप वेळेस यामुळे जिल्हा परिषद शाळा बंद ठेवावी लागते, कारण शाळेच्या आत जाण्यासाठी व बाहेर येण्यासाठी जागा न राहिल्याने खूप सारे पाणी साचल्यामुळे भीतीपोटी पालक लेकरांना शाळेत पाठवत नाही व शाळेला सुट्टी देण्यात येते. अशी भीषण परिस्थिती आज जिल्हा परिषद शाळांची झाली आहे. 8 ऑगस्ट रोजी सर्व पालकांनी शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा अश्विनीताई उपाध्ये यांनी पुंगळा गावातील सरपंच, ग्रामसेवक आणि बांधकाम विभाग पंचायत समिती जिंतूर येथे निवेदन देण्यात आले. शाळेच्या गेट समोरून नाली बांधकाम न झाल्याने पाणी शाळेत आले, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत येत असताना धोका निर्माण होत आहे. शाळा व गाव यामध्ये जिंतूर ते औंढा नागनाथ हायवे रोड गेल्याने वाहने खूप वेगाने जातात. गावातून शाळेत येताना विद्यार्थ्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. वेगाने वाहन जात असल्याने विद्यार्थी रस्ता ओलांडत असताना एखादा अपघात होऊ शकतो. रोडवर दोन्ही बाजूने रबरी गतिरोधक टाकण्यात यावे ही विनंती त्यांनी बांधकाम विभाग पंचायत समिती जिंतूर यांना केली आहे. यावेळी गावातील पालकवर्ग आणि शालेय शिक्षण समितीचे सदस्य, शिक्षक वर्ग आणि पत्रकार शुभम जगताप उपस्थित होते.